नाद करती काय यायलाच लागतंय हॉटेल तिरंगा.
मित्रांनो, जसं तुम्ही आता बघू शकता, आपल्या समोर आलेले यांची स्पेशल थाळी आहे मटन, जे केवढं फेमस झाले महाराष्ट्रामध्ये, तुम्ही बघू शकता. तर ही भाकरी, त्यानंतर हे मटन सूप आहे, त्यानंतर इकडं आळणी भात वगैरे. तर मटन पोहत आपण कसं शिजलेलं आहे तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं तुम्ही बघताय, आज आपण आणलोय हॉटेल तिरंगा, जे की महाराष्ट्रामध्ये यांना धुमाकूळ घातलाय. नाद करते काय यावंच लागतं. हे जे हॉटेल आहे, तुम्ही आता रीलवर, यूट्यूबला, शॉर्टला वगैरे सगळीकडे हा व्हिडिओ बघत असाल. तर मित्रांनो, जस्ट आपण आत्ता आलो एवढ्यात, तर बघूया आता हॉटेलचे ओनर वगैरे आहे की नाही आहे. तुम्ही रीलमध्ये, यूट्यूबला वगैरे सगळीकडे व्हिडिओ बघितले असेल हॉटेल तिरंगा, जे की महाराष्ट्रामध्ये यांना धुमाकूळ घातलेलं आहे हॉटेलनं. आणि हेच ते लोकेशन आहे आणि आज आपण इकडं आलेलो आहे. तर चला बघूया एकदा ओनर आहे की नाही, त्यांच्यासोबत संपर्क करूया आणि पूर्ण म्हणजे स्टार्टिंग वगैरे यांची यांना सुरुवात कशी केली होती, व्हायरल कसे झाले, काय हे संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर चला आता एकदा तुम्हाला एरिया दाखवून देतो. आणि हे आहे जवळपास जे आपलं धाराशिव जिल्हा आहे, तुम्हाला जसं इकडं ॲड्रेस दिसत असेल. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघताय आपल्यासमोर हॉटेल तिरंगाचे ओनर आहे. तर सर, सगळ्यात पहिलं तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद.
काय वाटतंय, कसा रिस्पॉन्स येतोय आता?
भरपूर गिऱ्हाईकाचा रिस्पॉन्स आहे चांगला. लांबून लांबून लोक पुण्या कोणी कोण लातूर बितूर येतात.
तर मित्रांनो, जसं तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं मी, महाराष्ट्रामध्ये यांना धुमाकूळ घातला आहे जवळपास. नाद करते काय यावंच लागतं ही टॅगलाईन हॉटेल तिरंगा तुम्ही भरपूर रीलमध्ये आणि भरपूर व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर सर, एक हेच विचारायचं होतं, तुमचं स्टार्टिंग वगैरे कधी झाली ती आणि हा प्रवास तुमचा आजपर्यंतचा कसा राहिला?
म्हणजे 2019 साली चालू केलं होतं मी हॉटेल. आज 5 वर्ष झाली हॉटेल लाईनला. पहिले 5 स्टॉल होतं, मग लॉकडाऊन पडल्यानंतर बंद केलं, त्यानंतर हॉटेल चालू केलं. मग हळूहळू पहिले छोटंसंच केलं होतं मी, ताडपत्री टाकली वरनं. हळूहळू गिरायकाचा रिस्पॉन्स भेटत गेला चांगला शेजारी पाजारच्या. त्यानंतर सोशल मीडियाची भक्कम पॉवर भेटली, तिथून मग सगळीकडे प्रचार झाला.
आणि तुमचा पहिला व्हिडिओ व्हायरल कधी झाला होता?
पहिला एक मी मच्छीची रेसिपी टाकली होती, ते 10 मिलियनला व्हिडिओ गेला.
हां हां 10 मिलियनला. तेव्हापासून कस्टमर यायला स्टार्ट झाले ते.
हां, स्टार्ट झाली.
आता तरी एक कालावधी सांगताय ना आपल्याला, कधीपासून समजा व्हायरल झाला व्हिडिओ आणि कस्टमर कधीपासून चालू आहे?
एक 6 ते 7 महिने झाले.
6-7 महिन्यापासून रेग्युलर कस्टमर चालू आहे.
हां,
बरं, आता कसं वाटतंय तुम्हाला आणि मॅनेज वगैरे कसं होतंय?
होतं आता आपल्याला काय अनुभव नसते, होती थोडी तारांबळ, पण गिरायक समजून घेत आहे. हां.
बाकी आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ नाही बघितला एक बी तुमचा असा निगेटिव्ह वगैरे आहे सोशल मीडिया, सगळ्यांनी चांगलाच प्रतिसाद दिलाय, त्यामुळे सगळ्यांनी तुम्हाला सपोर्ट पण केला आणि एक सोशल मीडियाची पॉवर म्हणते का तुम्ही, तर मग तुम्हाला हेच म्हणणार आहे, रेग्युलर असंच चालू द्या, म्हणजे जे आता लोक चालत राहिले असंच तुम्हाला बी सपोर्ट भेटणार आहे.
भरपूर भरपूर. सोशल मीडियाची पॉवर सगळ्यात बेकार. ओके
मित्रांनो, हाच विषय होता. पण आता डायरेक्ट जेवण वगैरे करूया, बघूया टेस्ट वगैरे कशी आहे, तुम्हाला रिव्ह्यू पण देतो मी.
ओके ओके, चला.
तर जसं बघताय मित्रांनो, आता आपण एंट्रन्स आलेलो आहे, तुम्हाला मध्ये दाखवून देतो गर्दी वगैरे. गर्दी तुम्ही बघू शकता, हॉटेलचा मधला परिसर आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही आता बघू शकता आपल्या समोर आलेले यांची स्पेशल थाळी आहे मटन, जे केवढं फेमस झाले महाराष्ट्रामध्ये, जसं तुम्ही बघू शकता. आता ही भाकरी आहे, त्यानंतर हे मटन सूप आहे, त्यानंतर इकडं आळणी भात वगैरे, आणि ही जी प्लेट तुम्ही बघू शकता मटन. तर चला बघूया आता एकदा टेस्ट वगैरे करू, मग तुम्हाला सांगतो मी टेस्ट वगैरे कशी आहे काय, म्हणजे की महाराष्ट्रात एवढा धुमाकूळ घातला आहे त्या हॉटेलनं, टेस्ट वगैरे आहे का नाही, नाही तर टेस्ट वगैरे आहे नाही, हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगतो. तर चला मित्रांनो, एकदा आपण टेस्ट करूया. जसं तुम्ही बघू शकता तर भाकर वगैरे घेतलेली आपण, एकदा रसाची टेस्ट बघू, नंतर जो आळणी भात येतो आणि मग मटन सूप जे आहे ते. टेस्ट तर भारी मित्रांनो, जो मटन रसा आहे त्याची. रसा एक नंबर आहे मित्रांनो टेस्ट. जर मटन पोहत आपण कसं शिजलेलं आहे तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे.
मटण बी एकदम प्युअर शिजलेलं आहे मित्रांनो. बघूया आपण याला जे म्हणतात आळणी भात, याची टेस्ट बघूया. एक नंबर, खरंच टेस्ट वगैरे चांगली आहे मित्रांनो. असं नाही का नुसतं व्हायरल झालेलं आहे. आणि जसं तुम्हाला मी सांगितलं, यांची स्पेशल मटण थाळी जी की 250 रुपयामध्ये तुम्हाला जे काही रसा अनलिमिटेड राहतील, भाकरी वगैरे अनलिमिटेड आहे आणि सूप वगैरे आणि अळणी भात. तसं मी ओनरला बोलवतो एकदा, नंतर आपण त्यांच्यासोबत थोडक्यात चर्चा करूया. तर मित्रांनो, आत्ता आपलं जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे. आपण घेतलीत मटण थाळी, तुम्ही बघितलीत, तर क्वालिटी एक नंबर होती. आणि जेवण करून म्हणावं लागेल शेट का नाद करते काय यावंच लागतं हॉटेल तिरंगा एकदा.
काय दुरुस्ती करायची असले सांगा, कशात क्वालिटी, कशात राईसमध्ये, भाकरीत काय काय.
हां, नाही एकदम भारी होतं जेवण खरंच. म्हणजे काय होऊन जातं नाही, एखाद्या गोष्टीची हाईप होऊन जाते नाही का, नुसतं मीडिया, सोशल मीडिया पॉवर वगैरे, पण क्वालिटी आहे जेवणाला. म्हणजे मित्रांनो नाव ठेवण्यासारखंही नाही. जे नॉनव्हेजचे शौकीन आहे त्यांना नक्की एकदा भेट द्या. आपला एकदा ॲड्रेस टॅग करून द्या.
बुंबारशी रोड, भांडगाव. आणि तसंच आपल्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये आपली लिंक लोकेशनची, ज्यांना कोणाला लोकेशन पाहिजे असेल ते लिंक ओपन करून करा. दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि एकदा होऊन द्या आपलं.
नाद करते काय यायलाच लागतंय हॉटेल तिरंगा.
मित्रांनो यावंच लागतं खरं. मस्त झालं जेवण वगैरे. धन्यवाद दादा, टाईम दिला आम्हाला.
Thank you. या.